विधानसभेच्या तोंडावरतीच महायुतीला झटक्यावर झटके, पक्ष फुटण्याची वेळ काही थांबता थांबेना. आता तर अख्खा पक्षच फुटला म्हणा. जवळजवळ वीस विधानसभा प्रमुखांनी थेट राजीनामे देत आता महाविकास आघाडीकडे केले आहे पदार्पण. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी महत्त्वाची अपडेट. गेल्या काही दिवसांपासून सध्या महाविकास आघाडीचे नेते ॲक्शन मोडवरती असलेले पाहायला मिळाले. आता तीन पक्ष, शिंदेगट असेल, अजित पवार असतील किंवा फडणवीस असतील, यांच्याकडे जर जागा मिळत नसतील तर आता आपण महाविकास आघाडीकडे जावं असं राज्यातील बहुतांश नेत्यांचं म्हणणं आता आलं आहे. यामुळे इथे राहून जर तिकीट मिळत नसेल तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी आपण जवळीकता साधूया किंवा शरद पवारांना आपण पुन्हा साथ देऊया, अशी गत सध्या गद्दार झालेल्या आमदारांची झालेली आहे. तेव्हा तिकडूनच ठाकरेंच्या शिवसेनेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेशाची रांग लागली आहे. यामुळे महाराष्ट्रात आगामी विधानसभा खूप मोठ्या गाजतील असाही दावा केला जात आहे. आज अजित पवारांना मोठा धक्का बसत विधानसभा प्रमुखांसह तब्बल वीस मोठ्या नेत्यांनी आज शरद पवार गटात प्रवेश केला आहे. आगामी दोन दिवसात मातोश्रीवरती शिंदे गट आणि भाजपातील बहुतांश बडनेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आलेलं पाहायला मिळेल असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. यामुळे पुढील दोन दिवसात राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ होऊ शकते. आणि आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री कोण आणि कोणाचे सरकार येईल? प्रतिक्रिया द्या.